सकाळी उठून ज्ञानरुपी वाचाल तर वाचाल ही वृत्ती बाळगून काम करणारे पांडुरंग राहटकर यांना उत्कृष्ट स्वर्गीय नागापूरकर वृत्तविक्रेता पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मान. सध्या धावपळीच्या युगामध्ये वाचन वृत्ती थोडी कमी झाली, त्याची जागा सोशल मीडियानं घेतल्याबद्दल आणि सकाळी उठून आपल्या हातामध्ये मोबाईल बघून बातम्या वाचणाऱ्यांची संख्या वाढली असली तरी त्यावर मात करून प्रिंट मीडिया आपली जागा कायम ठेवली. कारण वर्तमानपत्र वाचून काही लोकांची सकाळ जात नाही. एक वेळ खाण्यासाठी नसेल तरी चालेल, पण वर्तमानपत्र पाहिजेच. याचंच काम करणारे आज पन्नास वर्षांपासून पिता पुत्र वर्तमानपत्र विकण्याचं काम, पाऊस ऊन असो की वारा, दिवसाचे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, त्यामध्ये सुट्टीचे सोडून सकाळी पहाटे उठून पेपरचे गठ्ठे एकत्र करून वेगवेगळे वर्तमानपत्र जोडून त्यांच्या घरी पोहोच करून ही जिकरीची बाब आहे. त्यावर देखील मात करून पांडुरंग भागवत राहटकर हे काम आपलं बजावतात. ज्ञानरूपी आणि वाचाल तर वाचाल ही वृत्ती बाळगून ते काम करतात. त्यांना या वर्षीचा उत्कृष्ट स्वर्गीय अनंतराव नागापूरकर ग्रामीण वृत्तपत्र विक्रेता म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा नांदेड येथे खासदार आमदारांच्या वतीनं, वरिष्ठ पत्रकारांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पाच जानेवारी रोजी दर्पण दिनाच्या पूर्वसंध्येला हा पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल त्यांचा लोहा येथे माननीय नगर अध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संजय पाटील मोटे, दिनेश मोटे, डॉक्टर दीपक मोटे आणि इतरांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कारण यामध्ये दुग्ध शर्करा म्हणून दिनेश मोटे यांचा वाढदिवस याच वेळी करण्यात आला. म्हणून हा वृत्तपत्र विक्रेता भागवत पांडुरंग राहटकर आणि त्यांचे पुत्र पांडुरंग राहटकर यांच्या सेवेबद्दल लोहा शहरातील वाचक बांधव आणि तालुक्यातील संबंध ग्रंथालय यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. जनतेचं मत न्यूज नेटवर्क, Loha, Nanded.